महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोड येथे आले होते आणि यावेळी छत्रपती संभाजीनगर ते सिल्लोड या महामार्गावर अंधारी ग्रामस्थांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ठिकठिकाणी लाडक्या बहिणींनी आपल्या मुख्यमंत्री भावाला राखी बांधून औक्षण केले. त्याचबरोबर आळंद फाट्यावर देखील अंधारी ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तब्बल 3 जेसीबीद्वारे गुलाब पुष्पांचा वर्षाव मुख्यमंत्र्यांवरती करण्यात आला. तर जेसीबीवर लावलेल्या मोठ्या हारानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष केशवराव तायडे आणि धैर्यशील तायडे यांनी मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मीराबाई तायडे, शीतल सोनवणे, चांदणी कुरेशी यांच्यासह अनेक भगिनींनी मुख्यमंत्र्यांचे रक्षाबंधन करून औक्षण केले. त्याचबरोबर अंधारी ग्रामपंचायततर्फे गणेश तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील कुमार पाटणी, ग्रामपंचायत सदस्य खालिद पटेल, अण्णा पांडव, त्याचबरोबर हौशीराम गोरे, अण्णाभाऊ तायडे, संजय तायडे, अझीम कुरेशी, अंकुश तायडे आदींनी मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले. अकबर खान, MCN news, Andhari.